अरे बापरे, हे काय रे? कोणी दिलं गिफ्ट? सोनू दादाने दिलं गिफ्ट.
<laughs>
खोका दाखव आता. आईशा वाटतोय. समोर तर दाखव ना, समोर.
हम्म.
रिअलमी. आ हा, चला.
असं खोला, असं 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 वरून वरून असं करा, असं करा मामी, उलट करा थोडं असं. हा हा.
हे स्विच आहे का इकडून? अरे मला दाखव पावली तू.
हा, चला.
हेलो अजू, ईस्टर्न में नी कैप डाल दिया है मीडियम, ठीक है? मीडियम वाला पड़ा है.
आहे ना.
हाँ ठीक है, हाँ ठीक है. हाँ हाँ हाँ.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही म- म्हणजे रात्रीच म- मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आज सकाळचे नऊ वाजलेले आहेत.
मला घ्यायचं होतं ना.
आम्ही आता हम्म, सिद्धिविनायकला चाललेलो आहोत.
ते तुम्ही नवा फोन घेतलेला होता.
तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा.
तुला काय करायचं फोनचं मला सांग बरं बाळा,
चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण अं, नवीन मोबाईल
मला सांग.
मग तुम्ही घेताल का?
घेतलेला आहे आणि अं, सिद्धिविनायकाचा पहिला व्हिडिओ आपण श्री गणेशापासूनच सुरुवात करणार आहोत.
तू मोठं झाले, तुला आयफोन देईल ना.
तर म्हटलं अं, या मोबाईलपासूनच आपण पहिला व्हिडिओ तयार करूया.
Good morning. आपला नवीन मोबाईल मध्ये नवीन ब्लॉग चालू आहे आणि आत्या इकडे बघ रे.
वर धरा, वर धरा. आज पहिलं
हा, आपला ड्रायव्हर पण पहा, नवीन ड्रायव्हर आहे. आज आपल्याला सुट्टी आहे, आज दिवसभर सुट्टी आहे.
आज ड्रायव्हिंग
आज आपण गाडी चालवणार नाही. ओम हाय बोला.
हाय.
Good morning, good morning.
Om Sairam.
Sairam.
Good morning सर्वांना, नमस्कार.
Good morning. सर्वांना नमस्कार.
आणि सिद्धिविनायकला चाललेलो आहोत.
म्हणा आता मी ग- दर्शनाला चाललोय.
तुमचंही दर्शन घर बसल्या होईल.
दर्शनाला चालले.
गणपती बाप्पा की जय.
जय.
आणि मॅडमला नवीन मोबाईल भेटलाय मुंबईला आल्या आल्या.
मग मला फोन बघायचं नवीन मोबाईलला.
हा, आणि आमचा ओम, हा आमचा ओम मोठा झाला का ओमला आपण गाडी पकड पटकन. ओम मोठा झाला की मग ओमला आपण आयफोन देणार आहोत.
ओम पलीकडून वसरी.
अरे बाप,
बाप फोन नाही, बाप फोन नाही.
हा, मग आम्हाला आयफोनच जायचं आहे इकडं माऊली.
इकडून पांजरापूरवरून निघतोय सोनू.
ह्यो रोड आपला वाया पांजरापूरला जातो,
बघायचं.
हा हा.
शेष खेळ जातो आणि डायरेक्ट एअरपोर्टला जातो.
पाहू शकता मुंबईचं लोकेशन सकाळ सकाळ काही दिसते.
बाबा.
इकडे व वरती मोनोरेल ब्रिज आहे.
बाबा.
पुढे बिल्डिंग पाहू शकता सकाळची.
Siddhivinayak ला फिरायला घेऊन चालले ना, तर मी आता तू भांडे कपडे तू धुवायचे,
ही गाडी तिकडे सरळ जाणार. ह्यो रोड, ह्यो रोड सरळ आहे, ह्यो राईट वाले सगळे हे काय ह्यो
आणि आपल्याला राईटला जायचं, आपली गाडी थोडी अजून दोन फूट पलीकडून पाहिजे.
वैष्णवीने भांडे घासायचे, मम्मीने जेवण बनायचं आणि मी लादी पुसायची. मी काम वाटून देते सगळ्याला.
बघ आता मोठी गाडी आपल्या माग आपल्या माग आहे, दाबेल दाबलेल्या गाड्या आहेत त्या.
तर Siddhivinayak ला येत नव्हते अक्का, मग त्या म्हणल्या की नाही ना
चला बरोबर आहे का ती गाडी?
ते म्हणा थोडी गाडी अजून.
घरातले काम येतं आणि तुम्ही जा.
चला निघलो.
पण म्हटलं त्यांना बी काहीतरी थोडंसं एन्जॉय म्हणून थोडं घेऊन जावं आणि पाहूया आपण घरी आल्याच नंतर सगळे कामं बी करूया, आपलं देवदर्शन बी चांगलं होईल. सगळे मिळून मिसळून गेल्याच नंतर वेगळाच आनंद असतो.
हम्म, सगळ्याला आता वाटून दिलं.
त्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, नेहमीच घरातले कामं असतात बायकांना तर. तर मग चला आता आपण देवदर्शन करूया. तुम्ही बी घर बसल्या सिद्धिविनायकाचं दर्शन घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करत जा. म्हणा का काय म्हणतात अजून?
हा काय नाही, टाटा बाय बाय. माझं घरातलं काम होईल तेव्हा मी टाटा बाय बाय करेन.
त्या म्हणजे देवाला दर्शनाला आल्या तर पण त्यांना घरातल्या कामाचीच काळजी पडली. आपण सर्वजण मिळून मिसळून करू, लवकर लवकर होतील काम.
वाटून वाटून.
सेहेचाळीस पन्नास.
तर खूपच ट्रॅफिक असतं मुंबईला, रस्ते छोटे छोटे.
तुमचा आहे विठ्ठल पिंपळाचा
हा.
हा, पिंपळनेरचा विठ्ठल आहे. हे इथून एक रोड निघत आहे.
दमन दमन घे. तू भावताल रोड दाखवू, तू फक्त गाडी बघ.
हम्म.
दोन लोक राहते बघ.
ना असे बी राहतात मग सोपं आहे का?
बघ फुटपाथवर आहेत बिचारी, फुटपाथवर फुटपाथवर येतात, त्यातच भांडण, त्यातच जेवण,
हा
पण त्यांना काही नाही होत बाबा रामदास, त्यांना
त्यातच
झोपडपट्टी एरिया तुम्ही पाहू शकता.
फुटपाथ एरिया येतो.
फुटपाथ एरिया आहे का?
झोपडपट्टी नाही.
भरपूर गार्डन बिर्डन येत है ना, झाडी पण
हम्म.
झाडी जादा आहे
आहे.
एक पॉश एरिया आहे.
हा इकडे म्हणजे याच्यासारखं बँगलोर सारखंच वाटतं आहे ना, झाडी ते.
बँगलोर.
बँगलोरला, लय झाडी आहे
हा
बँगलोर, इतकी झाडी कुठंच भेटणार
आपण वाशीला गेलतोत ना, तिकडं पण किती झाडी होती ना.
एवढी. बँगलोरला अक्षरशः झाड तोडत नाहीत रे, बिल्डिंग मध्ये झाड घेतात. हा
हो माझं ऊन पडला असता आता. कम ललती बाई तू? हम्म ललू नाही. हा देते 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 देते.
पाहिजे.
आपल्याला कुठे जायचंय?
ती ना त्या कमराला तर त्या काय रडतात, शॉर्ट काढून टाकी ती होय.
देते ना.
त्या पोराला बायको नाही भेटायची रड म्हणून रडक पोरग, याला कोणी बायको देऊ नका.
हा माझं लेकरू. हा ओम
लहानपणी तसे रडतच नसते.
गाडी दाबून याच्या अलीकडे चालला पाहिजे कधी.
लहान मुलं ललत असतात ना. ए येडं नाही करू ओम ओम येड्या.
हा. होय हो.
करू नये.
बाय बाबा, असा रडका फोटो टाकला कसं?
ए, त्याला नका ब- का- ब- जाऊ दे, तो नाही ऐकत, नका काय ऐकायला.
पुढं होऊन बसवायचे बसता येत
नाही ऐकतो ऐकतो, माझं ओम हुशार आहे, ऐकतो. आपण कुठे चाललो रे ओम? होय, देवबाप्पाला चाललोत ना?
सर्व्हिसिंग करून चालते काय?
हा.
हा.
हा, देवबाप्पाला चाललो. ओमला मोबाईल पाहिजे, आता ओमला मोबाईल देणार मी. तर आपण आता सिद्धिविनायकला पोहोचलेलो आहोत आणि चला मग आपण आता देवदर्शनाला जाऊया. गाडी इकडे पार्किंगला लावलेली आहे. तर siddhivinayak मधला बाहेरचा तुम्ही आता परिसर पाहू शकता. चला लवकर.
पागल आहे का? रात्री अशी श्यामच झोपली. बरी बरी पाहिजे तर तुम्हाला तुम्हाला कोणतरी पाहिजे भेटली का वाटायला.
काय झालं काय झालं?
हा, पाहिजे म्हणलं गरीबाचा जमाना नाही.
तर आपण आता सिद्धिविनायकाच्या मंदिराच्या दारात आलेलो आहोत. चला मग आपण आता देवदर्शनाला जाऊया. तर आपण आता फायनली आतमध्ये आलेलो आहोत. तर इकडे शॉप आहेत, आपण आता नंतर घेणार आहोत काय घ्यायचं ते. आजवर देवदर्शन करूया. आपण दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर आपल्याला आता हारबीर घ्यावा लागेल. तर चला मग आपण आता दुकानामध्ये जाऊया. तर आपण अगोदरच बुकिंग केलेली होती, म्हणजे देवदर्शन आपलं लवकर होईल त्यासाठी. तर मग आपण आता बुकिंग केलेली आहे, तिथं चौकशी करू राहिलेले आहेत आणि नंतर मग आपण दर्शनाला जाऊया, कारण की वेळ लागणार नाही अगोदरच बुकिंग केल्याच्या नंतर. तर आपण आता दर्शनासाठी निघालेलो आहोत आणि आपण पहिलीच बुकिंग केलेली असल्यामुळं आपल्याला नंबर काय लावा लागणार नाही. तर हा बाहेरचा परिसर आहे आणि इकडे स्टॉल लागलेले आहेत पूर्ण. तर दर्शन झाल्याच्यानंतर आपण या स्टॉलमध्ये येणार आहोत काहीतरी खरेदी करण्यासाठी. आणि इकडं नंबर लागतात पहा, आणि जास्त गर्दी असते तर इथूनच नंबर लागतात. तर मेन मंदिर आतमध्ये आहे. तर सर्वजण आता पुढे गेलेले आहेत. चला लवकर आपणही जाऊया.
डाव्या हातामध्ये तो चमचा पकडा, डाव्या हातामध्ये. हा, तीनदा पाणी मिळतो, चौथ्यांदा हातावर खाली सोडून द्या. शिवाय नमः. तुम्ही ह्याच्यावर धरा. नारायणाय नमः. तुम्ही हाताला हात लावा. माधवाय नमः. सोडून द्या हातावर. पुरुषाय नमः. वरदमूर्तये. तुम्ही तुमचा उजवा हात आहे ना इथे लावा.
दीदीला, दीदीच्या हाताला.
आहे ना इथे. वरदमूर्तये श्रीमन महागणाधिपतये नमः. गणपती बाप्पा नमः. हात जोडा. मनामध्ये कुलदेवता, ग्रामदेवता, आई वडील, गुरु वगैरे कोणाला काय मानलंय त्यांचं.
काश्यप गोत्र उत्पन्न. मनामध्ये स्वतःचं नाव घ्यायचं, तुमचं पण घ्या, यांचं पण घ्या. स्वतःचं नाव घ्या. सगळ्यांनी स्वतःची नावं घ्या. नंतर म्हणायचं नामनी अहम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकल पीडा परिहारार्थं ममेच्छित सकल मनोरथ सिद्ध्यर्थं श्री सिद्धिविनायक महागणपती देवता अखंड स्नानीयं समर्पयामि. स्नानकाले पंचामृतैः स्नपयिष्ये. विनायक देवताभ्यो नमः. घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकान्ते आचमनीयं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकान्ते आचमनीयं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. तुम्ही हे पण हळदीपूर्व ऐका, हळदीपूर्व, कुंकूपूर्व, सिंदूरपूर्व. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. वाटी याच्यात ठेवून उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. एक पळी हातावरनं पाणी खाली सोडून द्यायचं. नैवेद्यामध्ये प्रार्थना पाणी समर्पयामि. परत सहा वेळा असा हात दाखवायचा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उजवा हात सरळ ठेवा. चार वेळा पाणी खाली सोडायचं. उत्तरावतर्पयामि, हस्तपर्णयामि, मुखं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. सर्वोपचारार्थे नमस्कार करायचा. नमस्कार समर्पयामि. उपवासार्थे धरून ठेवा. उजव्या हातामध्ये धरा हे असं एक एक ड्रॉप, वन वन ड्रॉप, एक एक थेंब. सर्वदा सिद्धिविनायक सांग परिवार देवता पूर्व प्रार्थनांते मंत्राक्षतां देवावर सोडून द्या. समर्पयामि. एक पळी हातावरनं पाणी खाली सोडून द्या. अनेक अमृत पूजन पूर्वाला पंचामृतेला सिद्धिविनायक देव. तुम्ही हाताला हात लावा. हा, पाणी घ्या, थोडंसं घ्या. भद्रं देवैरयदायुः अरिष्टनेमिनाभूतसौवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. मंगलम गणपती मोरया. सिद्धिविनायक भगवान की. कुंकू लावा, तुम्ही शेंदूर लावा. पहिले हळद हळद आणि कुंकू टाका.
जवळ आणि मूर्ती आहे तेवढीच ओवाळ. कर्पूरगौरी विंदे भवम भवानी सहितं नमामि. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोति यद्यत् नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम जानकी नायकं रामचन्द्र भजे हरे. फुल जरा कपाळाला लावा. तथास्तु म्हणायचं. कपाळाला लावून दीर्घायुष्य त्यांच्या पण लावा दोघांच्या.
बोल ना तू पलीकडे. ओ या.
तर आपण आता दर्शन घेऊन आलेलो आहोत सर्वजण आणि आता प्रसाद सगळ्यांना द्यायचं चालू आहे. आणि आता एवढ्यात आपलं दर्शनही झालेलं आहे, अभिषेक झालेला आहे आणि एकदम मस्त असं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. तर आम्ही आता दर्शन घेऊन आता चाललेलो आहोत. मुलांना आता थोडी शॉपिंग करायची आहे, तर ते दुकानामध्ये गेलेले आहेत आता शॉपिंग करण्यासाठी. काय काय घ्यायचं होतं. तर आपल्याला गणपती बाप्पाचा फोटो घ्यायचा आहे. तर मग आपण आता दुकानामध्ये आलेलो आहोत. चला मग आपण आता गणपती बाप्पाचा फोटो घेऊया. तर येथे खूप सारे गणपती बाप्पा आहेत, पूर्ण साहित्य आहे तर गणपती बाप्पाचे, हार बी आहेत. काय घ्यायचं ओमला?
गणपतीला बसायला.
फोटो घ्यायचा का मूर्ती घ्यायची?
फोटो घ्यायचा.
कसं घ्यायचा ग?
घेऊ राहील. म्हणजे घ्यायची.
तुला जे आवडत ते घे. हा हा गणपती बाप्पा आहे. तुला कोणता आवडतो?
मी बक्षीस पण आहे, पार्वती पण आहे, शिवलिंग पण आहे.
हा हा अजून त्याच्यामध्ये काय वेगळे येतात?
हा
अजून वेगळे कोणते येतात? हा माऊली मंदिर गणपती बाप्पा.
हेच येत काय
इधर इधर बहुत ठंडा हो रहा है, इधर ही बहुत गर्म, अभी गर्म हुआ तो मर जाएगा।
बाबा?
पानी गर्म होता है, अभी तो चालू हुआ है.
सर्व सगळे ते बघितले ना मी, ते सर्व हेच आहेत.
नाही.
छान वाटतंय ना?
काय गणपतीचे छोटा घ्यायचा छोटा.
हा, छोटासा.
हम्म. खूप सारे मिठाई आहे.
मिठाई घ्यायची का?
गणपती कोणती? तर सर्व आपल्याला गणपतीचे मूर्ती आणि लागणारे काही साहित्य असतात पूजेसाठी, ते सारं भेटतं इथं.
हा हा
तर मुलांना अजून काही पसंत झालेलं नाही, तर सगळ्या दुकानामध्ये पाहायचं काम चालू आहे मुलांचं. त्यांच्या आवडीनुसारच घ्यायचं, नाही तर मग त्यांना नाही पसंत झालं मग ते वापरत पण नाही. काय घ्यायचं ग? किचन घ्यायचं होय.
रुद्राक्ष नको हातात, जाऊ दे, नको. पण ते घडी घडी काढावं लागतो. हा, नको मला.
तर मंदिराच्या आतमध्ये आम्हाला काय शूट करता आलेलं नाही, परंतु आपली पूजा ते चांगली झाली.
तिथं काय चाललंय?
कशी झाली मग पूजा?
आता तुम्ही सांगा, मी तुम्हाला घेऊन आलतो ना.
आम्हाला आतमध्ये काय शूट करता आलेलं नाही, त्यामुळं व्हिडिओमध्ये काय आम्हाला दाखवता येणार नाही. तर आपण आता दर्शन घेऊन आता घरी चाललेलो आहोत आणि आता दुपारचे किती वाजले तो?
दुपारचे वाजले ना पावणे दोन.
तर दुपारचे पावणे दोन वाजले. ओमचा नटखटपणा चालू आहे आता. सकाळी मूड नव्हता त्याचा आणि सकाळी त्याला मोबाईल पाहिजे होता नवीन पाहायसाठी. तर आता आपण हम्म काय घेतलं तुला हे?
आता किल्ला आहे.
ते केलं जायचं.
किंदजा कोणी घेतलं? कोणी घेतलं?
अंकलच दिलं अंकल.
अंकलने दिलं. सुरत तुला गाडी घेतली ना? कुठे रे? किचन, गाडीचं किचन, सगळ्या गाड्यात.
किचन नाहीये.
मग हे काय किचनच आहे रे, चावीला लावायसाठी.
हे बघ.
काय आहे?
आता ही का घेतली? आता पुन्हा घेतली का?
हा, लाईट लागती. बापरे, लाईट पण लागती ओमच्या गाडीची.
अख्ख्या मानूरमध्येच लग्न कर त्याचं आणि यायला सांग मला, नुसत्या गाड्याच दे तो लहान्यापासून मोठ्या पोहोच.
बघा तुम्ही. हम्म नुसत्या गाड्या लागत,
तो गाडी गिअर मध्ये धरीत नाही व्यवस्थित.
नुसत्या गाड्या गाड्या लागत आता.
फर्स्ट मध्ये आला की नाही, सेकंड वर उचली तुम्ही.
आणि रात्री एक गाडी घेतलेली आहे आणि परत आता दुसरी एक
काय उचललं मग? कोणाचं मध्ये मूवमेंट नाही आली.
हात थोडी बसला एवढा.
घेतली. इतक्या गाड्या लागतात बा. खूपच ऊन पडलेलं आहे बाहेर आता सध्या.
अरे आता.
हा,
आई.
आपण आता घरी चाललेलो आहोत आणि या व्हिडिओचा एंड आपण इथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.